गावदेवी पिसारे संघ. पहिलाच बॉल मयुरचा पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न केला बा, थोडा फ्रंटफुटला झाला आणि त्यानंतर खेळण्याचा प्रयत्न जरूर झाला. सुरुवात झाली आहे डॉट बॉलने. मागची मॅच एकावन्न धावांचं अगदी सुरक्षितपणे संरक्षण केलं आणि त्याचपुढे या खेळाडूंविरुद्ध मात्र आता फलंदाजी येत असताना पिसारे टीमची आपण बॅटिंग लाईनअप खूप चांगली पाहिली आहे आतापर्यंत. पहिलाच बॉल आणि त्यानंतर दुसऱ्या बॉलवरती सिंगल आली आहे. सिंगलने सुरुवात झाली धावसंख्येला, एक धाव धावसंख्येवर लागली गेली आहे. तेजसच्या बॅटमधून धाव आली आहे. त्या मामल्यामध्ये मात्र दोन्ही संघाचा आपण विचार केला तर बॅटिंग करून संघ जिंकलेले आहेत. आता बॅटिंग वाटायला आली आहे गावदेवी पिसारे संघाच्या बॅटच्या अगदी टोला लागला होता, क्षेत्ररक्षक धावला होता चेंडूवरती अमर, थोडीशी चुकी झाली, त्यानंतर संयोग आलाय, अक्षय होता तिथे त्या ठिकाणी. आता मात्र चेंडू अडवतील तोपर्यंत दोन धावा इथे धावून काढले आणि तीन धावसंख्या धावफलकावरती लागली आहे. पुढचा बॉल मयूर सागर पाटीलसाठी. यावेळी सोडवण्याचा प्रयत्न जरूर झालाय, उंची अधिक गाठली, अंतर कमी, जजमेंट होईल का? हो हो, कॅच झेल पकडण्याचा प्रयत्न केला, एफर्ट चांगला होता, शेवटच्या क्षणापर्यंत बॉल सोडला नव्हता मनोजने, मात्र अंतिम क्षणाला बॉल स्किड झाला आणि त्यानंतर झेल सुटत असताना आपण पाहिला. दोन धावा अजूनही जोडल्या गेल्या धावफलकावरती. धावसंख्या जाऊन पोहोचले पाच धावसंख्येवर. पुन्हा एकदा सागर तयार असणारे मयूरसाठी. पाच धावा लागलेल्या धावफलकावरती. यावेळेस मात्र out of the off stump चांगला चेंडू फेकला. यावेळेस चेंडू आणि बॅटचा संपर्क करता आला नाही बॅट्समनला. निर्धाव चेंडूची सांगता. षटकाचा विचार केला तर आतापर्यंत अंतिम बॉल फेकला जाईल. पाचच धावा लागल्या धावफलकावरती पाच चेंडूमध्ये. पुढचा बॉल यावरती मात्र चांगला स्ट्रोक आहे, कन्वर्ट केलाय स्क्वेअरलेगच्या दिशेने, तिथे चुकी झाली आणि बॉल चाललाय सीमारेषा बाहेर. मिसफील्डचा हा चौकार येतोय टीम पिसारेसाठी. धावसंख्या चार धावांनी जाऊन पोहोचली आहे नऊ धावसंख्येवरती.
व्यासपीठासमोर तिरंगा फडकताना पाहतोय. कॅमेरामॅन आपल्या कॅमेरामध्ये तिरंगा कॅप्चर करता येतो का पाहूया. आमचे कॅमेरामॅन आहेत तिथे सनी म्हात्रे आहेत आणि अगदी आपण ऑन स्क्रीनवरती पाहू शकता आर एफ कॅम्पमध्ये हा तिरंगा फडकताना आपण पाहतोय आणि समोर स्पर्धा चालू आहे. जय गावदेवी क्रिकेट संघ आयोजित आकाश स्मृती चषक दोन हजार सव्वीसच्या पर्वामध्ये आपल्याला तिरंगा झळकताना पाहायला मिळतो. Thank you so much Sunny, धन्यवाद. बिपिन आलेले आहेत, पहिलाच वाईटचा इशारा आलाय. ते आपण पाहिलं तर आपले यू टी सी वाहिनी सुद्धा वाकलनचेच आमचे फाउंडर आहेत Manoj Manoj Madhavi आहेत आणि त्यांचाच संघ खेळताना पाहायला मिळतोय जय हनुमान वाकळण संघ. पुढच्याच बॉलवरती दोन धावा आल्या आणि खरं तर यावर्षी जी जी स्पोर्ट वाकलनचा आम्हाला खेळ जास्त पाहायला मिळाला नाही. का खेळाडूमुळे हा संघ फार कमी स्पर्धा आता खेळताना दिसतोय. I S P एलमध्ये संघाला संधी जरूर मिळाली, मात्र ग्रामीण क्रिकेटमध्ये जे मोठमोठे संघ होते त्यांचे मोठे मोठे खेळाडू मात्र I S P एलमध्ये गेले आणि ते संघ मात्र बॅकफुटला आलेले पाहायला मिळत आहेत. पुढचा बॉल स्ट्रोक चांगला आहे, कन्व्हर्ट करण्यात आला होता, चेंडू मागे क्षेत्ररक्षक धावत आहेत, सेफ लँडिंग झाली आहे आणि दोनच धावा आल्या पुन्हा एकदा बिपिनच्या गोलंदाजीवर. पुढचा बॉल बिपिनचा, समोरच्या दिशेने खेळायचा होता चेंडू आणि बॅटचा संपर्क झाला नाही, ब्रँडेड स्ट्रोक आणि यावरती कुठलाही नंबर नाही. तेजस पाटील स्ट्रायकिंग गेला होता. धावसंख्या जाऊन पोचली आहे चौदा धावा, तीन चेंडू आत्तापर्यंत समाप्त झालेले आहेत. चार ओव्हरच्या मॅचमध्ये आपण पाहतोय टीमला अनुभव चांगला आहे मैदानाचा. दोन्ही टीमच्या माध्यमातून अनुक्रमे आपण पाहिलं तर पिसार्वे टीमने साठ धावा केलेल्या आहेत याच मैदानावरती आणि वाकळण संघाने सुद्धा एकावन्न धावा काढत मॅच जिंकलेली आहे. पुढील कालामध्ये पाहूया किती धावसंख्या जोडली जाईल. तेजस मात्र थोडासा या ठिकाणी अडखळती सुरुवात करत असताना पाहायला मिळतोय. प्रत्येक बॉलवरती त्याला शॉट कन्व्हर्ट करता येत नाही आणि त्याचमुळे मॅचमध्ये परिस्थिती थोडीशी विपरीत होताना पाहायला मिळते. गावदेवी पिसार्वे टीमची धावसंख्या लागली आहे पण बॉल अक्षय आलेले आहेत. थोडासा आउटसाईड ऑफ स्टंप बॉल टाकण्याचा प्रयत्न केला गेला. वाईटचा इशारा, सोळा धावा. दक्ष पाटील अगदी आठ मोबाईल नऊ मोबाईल दिलेत त्याच्या हातामध्ये. आठवीला आहे आणि आठ मोबाईल त्याच्याकडे आहेत. दक्ष पाटील, जास्त शाळा बुडवू नका. कॉलेजला गेल्यानंतर तुम्ही खेळू शकता, मात्र शाळा जास्त दांड्या मारू नका शाळेला. वाकळण संघाला सुद्धा विनंती करू, मोबाईल सांभाळण्यासाठी तुम्ही आठवीचा मुलगा आणलेला आहे इथे. तो म्हणतो शाळा सोडू नाही तर शाळा सुटली माझी बोलतोय. एक मैदानामध्ये खेळाडू आहे छोटा, त्याचं नाव काय? प्रचित. ही टीम बनवायला लावली खरे तर जय हनुमान वाकळण संघाने, छोटे छोटे खेळाडू घेऊन. पुढच्याच बॉलवरती इथे लाऊडली अपील झालं पंचांचं बोट आकाशामध्ये. सागरची विकेट इथे संपन्न झाली आहे. आता मोठा खेळाडू मैदानामध्ये जाईल अमर पाटील. एक लिजन खेळाडू आहे, त्याच्यावरती आता पूर्ण दारोमदार असेल, कारण ज्या धावा हव्या होत्या तशा प्रकारची सुरुवात तर इथे झाली नाही. या जो स्टार्टअप घेतला होता मागच्या मॅचमध्ये तो मिळाला नाही आत्तापर्यंत. कुणाल मात्रे सिद्धेश अजूनही मैदानामध्ये गेले नाहीत, मात्र अमर ज्याच्यावरती खूप मोठी जबाबदारी पिसारो टीमची असू शकेल. पुढचा बॉल अक्षयचा, अमरसाठी आले आल्या ठोकलाय, ठोकला नाही तर बॉलला पाठवला सीमारेषा बाहेर, आलाय षटकार. ऑल इंटरेस्ट आहे तिथे आली, बॉल मात्र गेलाय मैदानाच्या बाहेर. भरपूर वेगाने, भरपूर उंची आणि भरपूर लांबी आपण पाहिली या फटक्यामध्ये. जी अमर पाटीलची बॉडी लँग्वेज आहे, बॉडी फिटनेस आहे, त्या बॉटच्या पट्ट्यामध्ये बॉल आला होता. पुढचा बॉल मात्र इथे थोडासा आखूड टप्पा, थोडासा वाईड यॉर्कर टाकण्याचा प्रयत्न केला अक्षयने आणि त्यावरती मात्र अवांतरचा इशारा पंचांचा येत असताना अगदी एक धाव आधी पुढे वाहत असताना चोवीस धावा लागला धावफलकावरती. तिसरं षटक चालू आहे. तिसऱ्या षटकामध्ये मात्र स्टार्टअप घेतो आहे नक्कीच पिसारे संघ. मागच्या मॅचमध्ये तेच पाहिलं होतं, दोन षटकामध्ये वीस, नंतरच्या दोन षटकामध्ये चाळीस धावा केल्या होत्या. आता सुद्धा उंची जास्त, अंतर कमी आहे, निकू धावलाय आणि इथे मात्र झेल सुटलाय.
ओंकार होता तिथे, त्याच्या हातामधून चेंडू थोडा स्पर्श करून जमिनीलगत चेंडू पाडला. दोन धावा जोडल्या गेल्या धावसंख्येमध्ये, सव्वीस धावा लागल्या धावफलकावरती. टीम किरवली आपण मॅच पाहत असाल तर आपण हळूहळू यायचं आहे इकडे, कारण नंतरची मॅच आपल्यामध्येच खेळवली जाईल. टॉप टूसाठी मॅच असेल ती. बॉल थोडा पुढे आला आणि त्यानंतर हा स्ट्रोक कन्वर्ट करण्यात आला आहे. अगदी दुसरीचा प्रयत्न झाला आहे आणि तिथे मात्र फलंदाज तेजसला माघारी जावं लागेल. त्याने विकेट सॅक्रिफाईस केली आहे, कारण कुणाल आहे अजून माहिती पॅव्हेलियनमध्ये आणि त्याच्यासाठी विकेट कदाचित सॅक्रिफाईस केली असणार. मागच्या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा खेळाडू आपण पाहतो कुणाल मैदानामध्ये गेला आहे आणि त्याच्यासाठी तेजसने सुद्धा विकेट सॅक्रिफाईस केली आहे. जास्त वेळ त्याला मैदानाच्या बाहेर ठेवू शकणार नाही आणि दोन फलंदाज मैदानामध्ये गेलाय. अमर आहे स्ट्रायकिंग इनला. अक्षीचा पुढचा बॉल बॅटची लागली आहे, लिडिंग एज आणि आल्या आल्या मात्र लगेच माघारी परतलाय अमर पाटील आणि फलंदाज चाललाय मैदानामध्ये सिद्धेश. नऊच्या सरासरीने या धावा घेतल्या गेल्यात. सिद्धेश आलेला आहे आणि आल्या आल्या माघारी गेला. आदिनाथलाही विकेट प्राप्त झाली आहे. आणि खरं तर आपण पाहिलं ना तर रोमन ट्रॉफी पाली ते एकटपाडाचा आपला संघ गेलेला आहे, तिथे टॉप थ्रीमध्ये पोहोचलेत. आणि जर चिठ्ठीच्या आधारे लकी ड्रॉमध्ये जर लकी ड्रॉची चिठ्ठी प्राप्त झाली तर अंतिम फेरीमध्ये सुद्धा जाऊ शकतील. म्हणजे आजच्या दिवसामध्ये आपले खेळाडू इथे आपल्याला दिसणार नाहीत, कारण लगेच कदाचित त्यांना तिकडूनच उसटण्याला जावं लागेल. तर ती सुद्धा डे नाईटची स्पर्धा आहे, कदाचित ते सगळं आयोजन आम्हाला करावं लागेल आता. <laughs> चांगली गोष्ट आहे, कारण क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये आपण व्यवसाय धंदा आणि आपला कामधंदा सांभाळून जर केलं तर चांगली गोष्ट आहे आणि तेच खेळ एकटपाडा संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतं आहे. शुभेच्छा असतील सर्वांकडून. पुढच्या बॉलवरती स्ट्रोक चांगला आहे, अडवता आला नाही. आले आल्यास या ठिकाणी या चौका ठोकलाय फलंदाज दिनेश पाटीलने.
दिनात गोलंदाजीला आलाय. पहिल्या चेंडूवरती विकेट, त्यानंतर चौकार. दिनेशसाठी हा बॉल लॉलीपॉप होता, अगदी एक्झिक्यूट करता आला नाही फटका, त्यावरती मिळाले फक्त सिंगल. बत्तीस धावसंख्या लागली धावफलकावरती. कुणाल मात्र आता निराशा केली खरं तर. पहिल्याच बॉलवरती तो बाद झाला. बत्तीस धावसंख्या लागली धावफलकावरती. अजूनही काही शिंडू शिल्लक शिल्लक जरूर आहेत, मात्र कमीत कमी धावसंख्येमध्ये रोखलंय आज खऱ्या अर्थाने दुसऱ्या मॅचमध्ये टीम वाकलनने पिसारे संघाला. कारण याच संघाने तब्बल साठ धावा ठोकल्या होत्या, त्याच संघाला आत्तापर्यंत बत्तीस धावसंख्येपर्यंत रोखलेला आहे. पुढील चेंडूवरती धावा येतील का? सिद्धेशच्या माध्यमातून अजूनही डॉट बॉल येतो आहे. आधीनंतर षटक आपण पाहतोय. चांगली टीम बनली आहे इथे. मात्र दोन्ही संघांचा आपण विचार केला तर दोन्ही संघांनी चांगली गुणवत्ता सिद्ध केली आहे वाकळण आणि पिसारे संघाने. हा बॉल ऑन साईडला फ्लिक करायचा होता, चेंडू आणि बॅटचा फारसा संपर्क झाला नाही, तिथे चेंडू अडवलाय. प्रचितने हा चेंडू अडवलाय. नाव घेणं तेवढं गरजेचं आहे. अकरावीला आहे प्रचित, वाटत नाही आहे, कॉलेजमॅन आहे, कॉलेज बॉय आहे तो. पुढचा बॉल हलक्या हाताने ढकलायचा होता, बॉलवरती संपर्क जरी झाला नसला तरी बॉल मात्र वाईटचा इशारा आला आहे. पंच गुरुदास भोईर आपल्याला पाहायला मिळत आहेत. नारोली संघाचे लेजंड खेळाडू आहेत. बरेच लेजंड खेळाडू आज पंचांच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळतात. चांगली गोष्ट आहे आपल्या टेनिस क्रिकेटसाठी. तिथून मात्र इथे अपील झाली, या बॉलवरती विकेट संपन्न झाली आहे आणि धावसंख्या नोंदवली गेली ती मात्र चौतीस आणि पस्तीस धावसंख्येचं टार्गेट असेल पुढील सत्रामध्ये टीम जय हनुमान वाकळण संघाला. मी आपल्याला विनंती करत आहोत की आपण यावं लवकर. विजेता संघ आणि आपल्यामध्ये टॉस केला जाईल, कारण सर्वांनाच घाई लागली आहे. समालोचक असतील, स्कोरर असतील, लाईव्हची काही टीम असेल, त्याचबरोबर आयोजकांना जास्त घाई लागली आहे की लवकर या, लवकर मॅच संपन्न काढा, थोडा आरामसुद्धा मिळेल आणि उसाटण्याच्या मैदानावरती त्यांना डे नाईट स्पर्धेसाठी जायचं आहे. स्कोअर कार्ड धावा लागल्या चौतीस आणि पस्तीसची आवश्यकता आहे टीमला.
बॉल द्यायचा आहे प्लीज, बॉल बॉय बॉल द्या. जरूर उद्याच्या दिवसामध्ये जय गावदेवी क्रिकेट संघ आयोजित आकाश स्फूर्ती चषकामध्ये पहिली मॅच खेळवली जाईल. किरवली मंगेश विपक्ष शेख इलेव्हन पेठ आणि बरोबर आपण साडेनऊ वाजता रिपोर्टिंग करायचे आहे. किरवली आणि पेठ संघामध्ये पहिली मॅच खेळवली जाईल. त्याच्यानंतर दत्तकृपा कोपरा विपक्ष यंगस्टार सिद्धी करवले, त्याच्यानंतर नारेली विपक्ष संकेत मुरबी आणि डान्सर डोनाल्ड विपक्ष बोर्डे या संघामध्ये चौथी मॅच खेळवली जाईल. तर पहिल्या मॅचसाठी किरवली संघाला आम्ही विनंती करत आहोत. मंगेशचा हा संघ आहे विपक्ष शेख इलेव्हन पेठ या संघाने बरोबर साडेनऊ वाजता इथे रिपोर्टिंग करायचे आहे. Thank you so much. Tejas Patil गोलंदाजी मार्गवरती आहेत. पहिलं षटक फेकायचं आहे. रोशन आणि रितेश निकेश ही जोडी असेल. निकेशने मागच्या मॅचमध्ये चांगली फलंदाजी केली होती. रोशन आहे स्ट्राईकला आणि निकेश पाटील, पाटील बंधूंची जोडी, त्याचबरोबर तेजस पाटील गोलंदाजीच्या मार्गवर आहे. आता पस्तीस धावा करायच्या आहेत टीमला. एक चांगली मॅच पाहायला मिळू शकेल. आतापर्यंत या दोन्ही संघांनी भरपूर धावा केलेल्या आहेत. आता पस्तीस धावा करायच्या आहेत आणि टीम किरवली पहा, प्रशांत पाटील, नवनाथ गायकर, आपण लगेच रिपोर्टिंग करा. आता पुढील मॅच आपलीमध्ये खेळवली जाईल. रोशनच्या बॅटमधून दमदार फटका स्क्वेअर कटचा आलाय आणि हा चौकार आलाय पहिल्याच चेंडूवरती. डीजे जितू आपण तयार राहायचं आहे. चौकार षटकार लागवल्यानंतर भरपूर चांगलं संगीत त्यांच्या माध्यमातून वाजवलं जात आहे. प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारं संगीत. पुढचा बॉल तेजसचा रोशनसाठी बॅटची कडा लागली. आता एस टी रक्षक चेंडू पकडतोय आणि पहिल्या चेंडूवरती इथे दुसऱ्या चेंडूवरती इथे पहिली सफलता प्राप्त होतोय.
डीजे अभिषेक आहेत तिथे. Thank you so much D J. Dharmanath Patil पाहायला मिळतील. दुसऱ्या क्रमांकावर जात असताना चौकार तर लागलाय. पुढचा बॉल तेजसचा धर्मनाथसाठी अगदी हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न केला. एक धाव तर आली आहे, दुसरीचा कॉल होता मात्र एकाच धाब्यावरती रोखलाय. पाच धाबा झाले धावफलकावरती. पस्तीसचं टार्गेट जरूर आहे. अजून तरी मॅचमध्ये कोण जिंकेल कोण पराभूत होईल सांगू शकणार नाही, कारण एकूणच परिस्थिती आपण पाहिली तर वाकळण टीमच्या बाजूने आहे. कारण पस्तीस धावांचं टोटल इथे सहजपणे उभं केलं जाऊ शकेल. मात्र त्यामध्येही आपण पाहतोय पिसारे टीमची ही गोलंदाजी जर अशीच जर चांगली राहिली आहे तर हे टार्गेटसुद्धा इथे ते वाचू शकतील. पुढचा बॉल उडवलाय निकेशचा हा फटका, महत्वपूर्ण विकेट आणि झेल पकडलाय दिनेश पाटीलने. महत्वपूर्ण विकेट निकेश पाटीलची गेली आहे. शेवटचं षटक ज्यांनी फेकलं, अप्रतिम षटक फेकलं तर फक्त सात धावा दिल्या होत्या आणि यावेळी फलंदाजीसाठी चौथ्या क्रमांकावर जात असताना लगातार आपण पाहतोय तर ओपनिंग प्लेअर मैदानाच्या बाहेर गेलेत. रोशन असेल, निकेश असेल, हे बाहेर गेलेले आहेत. मॅचमध्ये मात्र आता परिस्थिती वेगळी झाली आहे. या वाकळण संघाला टार्गेट सोपं वाटत होतं ते कठीण वाटायला लागले आहे, कारण गोलंदाजी तेजस पाटीलची चांगली होते आहे. या दरम्यान सन्माननीय अतिथी भरत गायकर साहेब साहेब आलेले आहेत. यावं आपण व्यासपीठावर बसून या मॅचचा आनंद घ्यावा. अधिक उंची अंतर कमी. अतुल धावला चेंडूच्या खाली, थोडंसं जजमेंट चुकलं आणि ते झेल जमिनीवरती सेफ लँडिंग झाली आहे. सात धावा लागल्या धावफलकावरती. अगदी आपण एकच विचार केला तर पस्तीस धावा होत्या आणि जवळजवळ नऊच्या सरासरी धावा करायच्या होत्या आणि आता सात धावा झालेल्या आहेत. अजून अठ्ठावीस करायच्या म्हटलं तर आता टार्गेट सोपं नसणार आहे, कारण दोन्ही फलंदाज मैदानातून बाहेर गेलेत आणि अशा वेळेला अजूनही गोलंदाजी चांगली झाली आहे. तीच धार आपल्याला पाहायला मिळाली गोलंदाजीची, तर मात्र टार्गेट अधिक या ठिकाणी कठीण होऊन जाईल आणि मॅचमध्ये अजून मजा येऊ शकेल. अमर पाटील ज्यांनी षटक घेतलेलं आहे हातामध्ये, अतिशय चांगली गोलंदाजी मागच्या मॅचमध्ये राहिली आहे.
सात धावा झालेल्या आहेत, अठ्ठावीस करायचे आहेत. अठरा बॉलवरती चेंडू आणि धावांचं अंतर पाहिलं तर दहा आहे आणि ते पूर्ण करत असताना अमर पाटीलची गोलंदाजीची ओव्हर मात्र खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. ओव्हरमध्ये कमीत कमी धावा विकेट गेल्या तर पिसार्वे टीम अग्रेसर असेल. धावा जास्त आल्या, कमीत कमी या ठिकाणी बारा पंधरा धावा आल्या तर अग्रेसर होऊ शकेल. वाकळण संघ कट केलाय, थोडासा बॅकफुटला जाऊन बॅकवर्ड पॉईंटला चेंडू चालला, वेगाने धावला क्षेत्ररक्षक, तिथे चेंडू अडवला वेगाने प्रथमेशने आणि अगदी आपण दोन धावा वाचवणं वाचवताना प्रथमेशला पाहिलाय. दोन धावांनी संघाची धावसंख्या नवव्या धावसंख्येवरती. पहा किरोळे संघ आला असेल कोणी प्रतिनिधी तर यावं आपण. पुढील मॅच किरोळे विपक्ष यातील विजेता संघामध्ये खेळवले जाईल याची नोंद करून घ्यायची आहे. अमरचा पुढचा बॉल अगदी इनसाइड आउटचा पट्टा एस्टाला कव्हरला या ठिकाणी आपण पाहतोय. मधुकर केनीने चेंडू अडवलाय. पहा मधुकर केनी एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व, जिथे पेटाले पिसारूची स्पर्धा असते तिथे एक चांगली व्यवस्था मधुकर केनीच्या माध्यमातून केली जाते. अगदी पश्चिम करून आलेले आहेत. चांगलं सहकार्य, क्रिकेटचा खूप मोठा चाहता आहे मधुकर केनी. धन्यवाद. चार धावा येत असताना धावसंख्या झाली आहे तेरा धावा, पस्तीस करायच्या आहेत, त्यामध्ये अजूनही बावीस धावसंख्येची आवश्यकता आहे. पुढचा बॉल अबेर अमर पाटीलचा. या बॉलवरती कट काढण्याचा प्रयत्न, झेल तिथे पकडला गेलाय. विनीत होता तिथे आणि अचूक झेल टिपत असताना आणखीन एक फलंदाज बाद. Thank you so much. धावसंख्या रोखली गेली आहे. बावीस धावा सुद्धा कठीण वाटायला लागली आहेत. नवीन फलंदाज गेला मैदानामध्ये, मयुरेश आपल्याला पाहायला मिळेल. अमर पाटीलचा पुढचा बॉल मयुरेशसाठी. पंधरा बावीसचं समीकरण आहे, त्यामध्ये येणारे तीन चेंडू महत्वाचे असणार आहे. स्लॉकशिप केलाय, बॉल चाललाय सीमारेषा बाहेर. दमदार फटका, आल्या आल्या टोकला चौकार. संघाची धावसंख्या नेऊन ठेवली आहे सतरा धावसंख्येवर.
लागले. या षटकामध्ये दोन चौकार आले, ते विकेट प्राप्त झाले. संमिश्र असं षटक आहे दोन्ही संघांसाठी. दहा धावा आतापर्यंत आलेल्या आहेत चार बॉलवरती. अमरचा पुढचा बॉल अगदी स्लॉटमध्ये चाललाय, प्लॉटमध्ये दणदण करत येतोय षटकार प्रथमेशच्या बॅटमधून. मॅच जिथे खुले झाले खरं तर वाकळण टीमसाठी. या मॅचमध्ये अगदीच मॅच खुली करणारी इथे ओव्हर संपन्न होत असताना पाहायला मिळते. या षटकामध्ये तब्बल धावा आतापर्यंत सोळा आलेल्या आहेत पाच बॉलवरती. आता समीकरण थोडं सोपं झालंय जय हनुमान वाकळण टीमसाठी. त्यांना आता आवश्यक आहेत येणारे चेंडू तेरा आणि त्यामध्ये करायचे आहेत बारा धावा. आता एक्स्ट्राचे चेंडू राहिले आहेत, धावा कमी राहिले आहेत. इथे धावा जास्त होत्या, चेंडू कमी होते, आता धावा कमी राहिलेल्या आहेत. पुढचा बॉल प्रथमेशसाठी अलॉंग the carpet केलाय. शॉर्ट शिले मिड ऑफ the क्षेत्ररक्षक चेंडूवरती आलाय, तोपर्यंत सिंगल पूर्ण झाली. धावसंख्येवर लागल्या धावा चोवीस आणि करायच्या आहेत आता येणाऱ्या बारा बॉलवरती अकरा धावा. तेजस पाटील किरवली आपण व्यासपीठाकडे रवाना व्हायचं आहे टॉससाठी. तर आत्ताच्या घडीला दोन षटकं राहिली आहेत, अकरा धावा राहिलेले आहेत. आता किरवली विपक्ष यातून विजेता संघाला इथे टॉस करण्यासाठी आम्ही विनंती करू. विनीत पाटील गोलंदाजी ट्रॅकवरती आलाय. पुढच्या बॉलवरती फटका चांगला आहे, व्यासपीठासमोर येतोय आणि चालला सीमारेषा बाहेर. अजून एक दमदार फटका, षटकार. Thank you so much D J. आता आवश्यकता आहे मात्र पाच धावांची. षटकार ठोकत मॅच खुली केले, आपल्या बाजूने झुकवली आहे. पुढचा बॉल अलॉंग the carpet पायामध्ये होता आणि तिथे मात्र अतुलची चुकी झाली. बॉल सीमारेषा बाहेर चाललाय. अजून एक चौकार, फक्त एका धावेची आवश्यकता. जिथे मॅच पूर्णपणे झुकली आहे तिथून मात्र बॉडी लँग्वेज बदलली पिसार्वे टीमची. त्यांनी पाहिलं की आता मॅच आपण सोडणं आवश्यक आहे, का तर राहिले नाही मॅचमध्ये काही. एकाच धावेची आता अपेक्षा केली जाते आहे.
तेजस पाटील सुद्धा आलेले आहेत. लगेच टॉस केला जाईल वाकळण विपक्ष किरोलीमध्ये. विजय धाव, विजय धाव नाही ते हा षटकार आलाय फलंदाज मयूरच्या बॅटमधून आणि मयूरने टोकलेला तिसरा षटकार. त्याच्या वैयक्तिक धावसंख्या सहा बॉल सत्तावीस धावा.